माझ्या आजारपणात सुद्धा टिंगल झाली. मी पुण्याला ॲडमिट झाल्यावर तिकडं चर्चा सुरू झाली, पोटनिवडणूक लागणार आणि माझे मतदारसंघातले हे सर्व परमेश्वर, त्या परमेश्वरांच्या आशीर्वादानं मी ठणठणीत होणार. आणि त्यांना साल सांगितलं की तेहतीस सालापर्यंत तुम्हाला फाटी सुद्धा शिवून देत नाही. मी कुणाला कमीपणा द्यायचा म्हणून नाही साहेब. सहावा टप्पा दहा एक वीस एकोणीस साली मी मागणी केली. देवेंद्र भाऊ त्यावेळेला राज्याचे मुख्यमंत्री होते. मी निवेदन दिलं, त्यांनी पेन काढला. मला आधी मी आठ दिवस वेळ मागत होतो. मला आठ दिवस ते मला सांगा इथंच आपण अर्धा तास बसू. मी म्हणलं मला निवांत वेळ पाहिजे. मी माझ्या मतदारसंघाचा नकाशा तयार केला. टेंभूत गावं आहेत आणि भिजत आहेत त्याला एक कलर केला. टेंभूत गावं आहेत पण भिजत नाही त्याला एक कलर केला. टेंभूत गावं नाहीत त्याला एक कलर केला. त्यांना कसं लक्षात येणार? त्यांनी ते बघितलं आणि त्यांना पटलं. पटल्यानंतर आपल्या शासनातलं पहिलं काम काय असतं, त्यांनी पेन काढला आणि त्याच्यावर लिहायला लागले. मी म्हटलं साहेब लिहू नका. का? तर मी म्हटलं अनेक वर्ष मुख्यमंत्री मंत्री बघतोय, तुमच्या तिघाची माफी मागून सांगतो की प्रस्ताव सादर करा, कार्यवाही करा, त्या शहरानं माझं काम होत नाही. देवेंद्र भाऊ हसले, त्यांनी पेन माझ्या पुढे टाकला, तुम्ही लिहा म्हणले. रात्री साडेबारा वाजले. मी लोकप्रतिनिधी म्हणून सभागृहात काम केले, कायद्याच्या विरुद्ध आणि घटनेच्या विरुद्ध मी वागणार पण नाही. बरं म्हटलं तुम्ही सांगा की काय लिहायचं ते. मी सांगितलं त्यांना तात्काळ तपासून समावेश करावा व मान्यतेच सादर करावा. ज्याला आज मला नियम माहीत नव्हता, काहीतरी अडचण येऊ नये म्हणून मी, नाहीतर कार्यकर्ते म्हणत होते याचा मोठा बोर्ड करूनच लावूया इथं, म्हणजे व्हॉट्सअप आणि फेसबुक पुढाऱ्यांना कळत. मी फुकटचं श्रेय घ्यायच्या भानगडीत पडत नाही. मगाशी आमच्या सुहासना सांगितलं, माझ्या आजारपणात सुद्धा टिंगल झाली. मी पुण्याला ॲडमिट झाल्यावर तिकडं चर्चा सुरू झाली, पोटनिवडणूक लागणार. शत्रूच असो, मी त्यांच्यात कोण आजारी पडलं तर मी असं कधीच बोलणार नाही. हा मानव धर्म नाही.
पण कार्यकर्ते चिडून उठले आणि पाऱ्याला माझी सभा ठेवली. मी म्हणत होतो मी जरा अजून आजारी आहे. माझ्या पाऱ्यामध्ये ऐंशी ब्याऐंशी वर्षाचे वयस्क माणूस माझ्या शेजारी बसले. ते म्हणले, भाऊ अशी चर्चा चालू होती, तुम्ही या कार्यक्रमात उत्तर दिलं पाहिजे. मी म्हटलं, दादा मी ते उत्तर देणार नाही, मी आता जिवंतपणा तुमच्या पुढं आलेलो आहे, त्यामुळे कशाला खोडी काढत बसायचं. नाही म्हणले, माझा हट्ट आहे म्हणून काढा. मी साहेब एकच उत्तर दिलं की माझ्या मरणावर बरेच जण टपलेले होते, पण परमेश्वराचा आशीर्वाद आणि माझे मतदारसंघातले हे सर्व परमेश्वर, त्या परमेश्वरांच्या आशीर्वादानं मी ठणठणीत होणार. आणि त्यांना साल सांगितलं की तेहतीस सालापर्यंत तुम्हाला फाटी सुद्धा शिवून देत नाही. माणसं कसदार आहेत आमच्याकडं. डबल महाराष्ट्र श्री चंद्रहार पाटील आहेत, तिथं हिंद केसरी पलीकडे आलेले आहेत. मी साहेब माझा आग्रह तुमच्याकडं निश्चितपणानं तिघा मंत्र्यांच्याकडे असणार. या मतदारसंघातलं आम्ही इच्छिलेलं लोकांचं काम ते झालंच पाहिजे, ही भूमिका माझी कायम राहणार आहे. मगाशी सुहासनं उल्लेख केला की उदय सामंत साहेबांनी आटपाडीला एम I D C काढावी अशी मी आपल्याला या कार्यक्रमाच्या निमित्तानं विनंती करतो. आणि माझ्या दुसऱ्या कल्पना आहे की छोटी छोटी जी सेंटर आहेत तिथं आपण काय उद्योग उभा करतो का अन्न प्रक्रियेतले, मी वेळ घेऊन तुमची येईन, त्यामध्ये तुम्ही मला मदत करावी असं माझ्या आग्रहाची मागणी. शेतकरी बलवान झाला पाहिजे, बळीराजा बलवान झाला पाहिजे, आपली भूमिका आहे. बळीराजा बलवान व्हायचा असेल तर त्या शेतीमालाला दर मिळाला पाहिजे अशी माझी अपेक्षा आहे.